मला आत्ता वारीच्या संबंधाने फार कुतूहल वाटतं, फार नवल वाटतं. एक पंधरा वीस वर्षाच्या पूर्वीची वारी आठवायची आणि आजच्या घडीची वारी आठवायची, किती फरक आहे हो, किती सगळ्या सुखसुविधांनी युक्त असलेली आजची वारी आहे. मला नाही वाटत काही प्रतिबंध आत्ता वारीला शिल्लक राहिलेत. एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा एवढ्या सुविधा आपल्याला उपलब्ध होतात, काय पाहिजे अजून मला सांगा, काय पाहिजे? अनेकांना तर अगदी सुरुवात केल्यापासून संपेपर्यंत पाण्याची बाटली विकत पण घ्यायला लागत नाही, विकतही घ्यायला लागत नाही. पूर्वीच्या काळी विणेकरी जसा उभा असायचा किंवा जशा तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन महिला चालायच्या, तसं एक दोन महिलांच्या डोक्यावर पाण्याचा हंडा कंपल्सरी ठेवावा लागायचा. मिळत नव्हतं पाणी, मग तो पाण्याचा हंडा ठेवायचा, त्यांनी तो हंडा घेऊन वागवायचा आणि मग त्यातलं कोणी लागलं तर पाणी प्यायचं. आज तसं आहे का हो? आज तसं नाही. आज भरपूर भरपूर लोक द्यायला तयार आहेत, भरपूर देतात लोक, काही कोणी कमी करत नाही. तुम्ही जर पाहाल, अगदी आळंदीतून निघालो की मुक्काम पुण्यात, पुण्यातून लगेच निघालो की मग दिवेघाट चढायचं, आपण सासवडला पोहोचणार. नेमका त्या दिवशीचा दिवस हा एकादशीचा असतो. आता एकादशी म्हणजे उपासच की नाही? हा हा दिवस उपासाचा असतो, पण कुणाला वाटत नाही तो भाग वेगळा. उपास कोणाला कोणाला वाटलं मला सांगा, एकादशी कोणाला एकादशी जाणवते? कोणालाच जाणवत नाही, कारण ती पुणेकर मंडळी भरपूर काही देतात, भरपूर काही, म्हणजे सगळे उपवासाचे पदार्थ, म्हणजे उपवासाची खिचडी मिळेल, उपवासाची मिसळ मिळेल, उपवासाची इडली मिळेल, उपवासाचा डोसा मिळेल, उपवासाची मिसळ, अजून काय राहिलं असेल सांगा मला, तुम्हाला काय अजून माहिती असेल तर मला सांगा. अहो भरपूर काही देतात, भरपूर. अहो त्यांची देण्याची भरपूर तयारी असते आणि ते भरपूर देतात, फक्त आपली तयारी असली पाहिजे. कसली? भजनाची. मला माहिती होतं तुम्ही गडबड कराल, ही गडबड करू नका. आपण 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 भजनाची तयारी ठेवा, बाकी मंडळी आपल्या भोजनाची व्यवस्था करायला तयार आहे. तयार. आपण नाही चिंता करायची त्याची. आपण कोणासोबत चाललो? कोणासोबत? माऊलीसोबत ना. मग माऊलीसोबत चालल्यानंतर भोजनाची काय चिंता करायची हो? क्षुल्लक चिंता आहे ती, क्षुल्लक चिंता आहे. माऊलीसोबत चालत असताना भोजनासारखी क्षुल्लक चिंता करायची नाही. माऊलींच्या पाठी चाललो, माऊलींचा हात धरून चाललोत ना, मग भजनाची चिंता करायची, भोजनाची व्यवस्था माऊली करून देतील. विठ्ठला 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 विठ्ठला.